क्रीडांगण असले पाहिजे, ते काम आपल्याला येणाऱ्या काळामध्ये करायचं आहे. पण हे लोक ते काम करत नाही. आता एक नवीन धंदा सुरू झालेला आहे बुलढाणा आणि चिखलीला. शहरामध्ये एंट्री केली की तुम्हाला मोठमोठ्या कमानी दिसतील. 25 लाखाचं गेट, 50 लाखाचं गेट. अरे का लोणचं घालायचंय त्याचं? त्या 25 आणि 50 लाखात तर माझ्या शेतकऱ्याचे 10 पांदन रस्ते होतात. पण तुम्ही पांदन रस्ते करणार नाही, तुम्ही माझ्या माता भगिनींना आरोग्याच्या सुविधा पुरवणार नाही, कारण त्याच्यामध्ये तुम्हाला माल मिळत नाही. लोक आले आणि खासदार झाले, त्यांनी या जिल्ह्याकडे फिरून पाहिलं नाही. 15 वर्षापूर्वी हा बाबा खासदार झाला, 50 वर्ष आमचा जिल्हा विकासामध्ये मागे गेला. त्याच्यामुळे कोणं काय केलं हे मी तुम्हाला सांगायची गरज नाही. जनता सुज्ञ आहे, जनतेला सगळं कळतं. फक्त एवढीच विनंती आहे की येणाऱ्या काळामध्ये ही जी चळवळ आहे, बुलढाणा लोकविकासाची चळवळ आपल्याला पुढे घेऊन जायची आहे. आपण माझ्या पाठीशी उभं राहावं, तुमच्या मताचं दान माझ्या पदरामध्ये टाकावं. आज आपण नामांकन दाखल करतो आहे. 26 एप्रिलला मतदान आहे. लोक येतील, भावनिक करतील, पैशाचं आमिष दाखवतील, वेगवेगळं आमिष दाखवतील, पण माझ्या तरुण भावांनी ताकदीनं आपला बूथ सांभाळा आणि हा वन मिशनचा आवाज दिल्लीच्या तख्तावर पोहोचण्यासाठी कायम प्रयत्न करा, असं मी तुम्हाला या ठिकाणी तुमच्याकडे मागणी करतो, तुमच्याकडे विनंती करतो. माध्यमातून प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधापर्यंत सिंचन पोहोचलं पाहिजे. माझ्या बहिणींच्या शिक्षणासाठी राष्ट्रमाता जिजाऊ स्त्री शक्ती केंद्र झालं पाहिजे. लोणारला जैवविविधता प्रकल्प झाला पाहिजे. रिलिजियस हेरिटेज कॉरिडॉर झाला पाहिजे. प्रत्येक तालुक्यामध्ये MIDC असली पाहिजे आणि प्रत्येक तालुक्यामध्ये सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल असले पाहिजे. याच्यासाठी मी कायम काम करणार आहे, तो शब्द तुम्हाला पुन्हा देतो. माझ्या माता भगिनी मोठ्या संख्येनं उपस्थित आहे. मी महिलांचा जाहीरनामा आणला की ज्या कोण्या माता भगिनीवर अन्याय अत्याचार होत असेल, तिच्या रक्षणासाठी आपण महिला पोलिसांचं कमांडो पथक तयार करणार आहोत. एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व्ह. मग तो दारुड्या नवरा असो, कौटुंबिक अत्याचार असो की तुम्हाला कुठलाही त्रास असो, तिथं तात्काळ ते पोलिसांचं पथक येईल. दर महिन्याला आरोग्यामध्ये, दर महिन्याला गावांमध्ये आरोग्याचं पथक येईल आणि माझ्या माता भगिनींची आरोग्याची तपासणी करेल. मातांचा आहार आहे, बाल संगोपन आहे, तुम्ही उपास तापास करता, आरोग्याची हेळसांड करता, चांगल्या पद्धतीनं जीवन जगलं कसं पाहिजे याच्यासाठीचं मार्गदर्शन आहे. ते काम सुद्धा डॉक्टर आणि त्यांचं पथक करेल. त्याच्यासाठी मी खासदार निधी वापरणार आहे, हा शब्द तुम्हाला देतो.
मला अपेक्षा आहे, येणाऱ्या काळामध्ये आपण सगळे लोक माझ्या पाठीशी ताकदीनं उभे राहाल आणि एक चांगला जिल्हा, विकसित जिल्हा तयार करण्यासाठी आपलं योगदान द्या. मी तुम्हाला सांगतो, आताच्या ज्या या लोकांच्या, नेत्यांच्या विकासाच्या संकल्पना आहेत, म्हणजे काही विषय सोडले तर तद्दन फालतू संकल्पना आणि पूर्ण ठेकेदारीच्या संकल्पना आहेत. मी म्हटलं की पांदन रस्ते झाले पाहिजे. रस्त्या माझी एकाऱ्या असती, पांदन झाली निमुळती, झाडे गोखरू झुडपे वाढती, सर्व व्यवस्था लावावी. राष्ट्रसंतांना जे महत्व कळालं ते महत्व आमच्या नेत्यांना कळालं नाही. पांदन रस्ते झाले पाहिजे, डीपीची संख्या वाढली पाहिजे, ते काम येणाऱ्या काळामध्ये करायचं आहे. सगळीकडे चालू आहे आता वारं. काल काही लोकांनी अर्ज भरले, उद्या काही भरणार आहेत. आणि पहा तुम्ही, गंमत कशी आपल्या जिल्ह्याच्या राजकारणाची. वन बुलढाणा मिशन ही पहिली चळवळ आहे ज्या चळवळीनं जिल्हा विकासाचे मुद्दे हाती घेऊन काम करायला सुरुवात केली. मी जेव्हा सुरुवात केली तेव्हा सगळ्यांना वाटायचं की दादानं हे काय धतिंग सुरू केलं म्हणे, अशा पद्धतीनं कुठं दिल्लीच्या तख्तावर पोहोचता येत असतं का? पण तुम्ही एकटे चालत राहा. तुमच्या भावना प्रामाणिक असल्या, तुमचे कष्ट प्रामाणिक असले तर लोक तुमच्या सोबत येतात, तुम्हाला साथ देतात. हा उपस्थितीचा जनसमुदाय त्याची साक्ष आहे. भाषण तर तुमच्याशी संवाद साधता साधता मला सुद्धा दम दिला. जर संदीप चुकला तर मला येऊन सांगा बोलले. त्यामुळं त्यांनी कायम सांगितलं की राजर्षी शाहू परिवाराच्या माध्यमातून काम करत असताना आपण फक्त विश्वस्त आहोत. We are just trustee, आपण विश्वस्त आहोत. आज सुद्धा आमची आणि भाऊसाहेबांची तीच भूमिका आहे. आपण जरी मला निवडून दिलं, मी खासदार जरी झालो या जिल्ह्याचा, तरी खासदार म्हणून नाही, तर तुमचा नोकर, तुमचा सेवक आणि तुमचा विश्वस्त म्हणून काम करेल, हा शब्द तुम्हाला देतो.